नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी जवळ बाजारमध्ये शेळी बाजाराचा आजचा काय बाजार भाव आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. खूप दिवसाच्या नंतर मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. तर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये सांगा. तर आज आपण जवळ शेळी बाजारचा काय चालू भाव बाजार भाव आहे पावसाळ्यातला तर तुम्हाला पाहायला भेटणार आहे आपल्या आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनलवर. शेतकऱ्याच्या पण शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो आणि व्यापाऱ्याच्या पण शेळ्या आलेल्या आहेत. संपूर्ण शेळ्याची काय किंमत आहे आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. दादा, काय सांगितली किंमत त्याची? सतरा हजार का? हे तीन पिल्ले तिच्या खाली. सतरा हजार किंमत सांगायला मित्रांनो. तीन पिल्ले आहेत, पिल्ले पाहू शकता तुम्ही. दोन बकरे आणि एक पाटा आहे. सतरा हजार किंमत सांगायला. तर तुमचा फोन नंबर सांगा.
सत्याऐंशी सहासष्ट सत्याऐंशी चाळीस अठ्याहत्तर.
हा, गाव कोणतं आहे?
गोरी सावंत.
तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. सतरा हजार रुपये किंमत सांगायला तर सौद्यामध्ये थोडं कमी रमी होईल ना? सौद्यामध्ये मित्रांनो थोडा भाव कमी रमी होईल. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी पाहू शकता पिल्ली पण आलेली आहेत बारकी खूप मोठ्या प्रमाणात. काय सांगलं का पिल्ल्याची?
कोणतं
हा,
याचे साडेपाच सांगायचे.
साडेपाच मित्रांनो सांगायला. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर सांगा तुमचा एकदा.
एक्क्याण्णव बारा एक्क्याण्णव त्रेचाळीस एकतीस.
हा, ठीक आहे, त्या नंबर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो कधीतरी आपल्या जवळ शेळी बाजारला भेट द्या. तर पाहू शकता. बाबा काय सांगली हो किंमत त्याची? किंमत काय सांगली? एकोणीस हजार किंमत सांगायला मित्रांनो, पाहू शकता. एक पिल्लो घ्यायच्या खाली, एक पिल्लो एकोणीस हजार किंमत सांगायला. तर शेळी पाहू शकता, एक नंबर शेळी आहे. गाव कोणतं आहे तुमचं बाबा? हा, कळंबा या ठिकाणी जी शेळी आहे मित्रांनो जवळचीच आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर माहिती आहे तुम्हाला? फोन नंबर बाबाला फोन नंबर माहित नाही मित्रांनो. पाहू शकता शेळी एक नंबर आहे, एकोणीस हजार किंमत सांगायला. तर एक पिल्लो याच्या खाली. त्या ठिकाणी पाहू शकता या साईडला संपूर्ण शेतकऱ्या शेळ्या आलेल्या आहेत. अजून याच्या राहिलेल्या आहेत. काय सांगली किंमत याची? किंमत काय सांगली? पंधरा हजार. पहिला रू आहे का दुसऱ्यांदा? गाभण आहे ना आता?
हो, महिन्याचे.
पहिल्या पहिल्या त्याच्या मित्रांनो गाभण आहे. हा, तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव बावीस झिरो चोपन्न एकोणऐंशी.
हा, गाव कोणतं आहे तुमचं?
बाराशे.
थोडं कमी रमी होईल ना किंमत?
हो, होते.
कमी रमी होईल. या काय सांगली पाटीची किंमत? अलीकडची? हा, साडेबारा. पलीकडची दोन्ही गाभण आहेत का? किती महिन्यात गाभण आहेत?
दोन दोन तीन तीन महिने
दोन दोन तीन तीन महिने लागलेले आहेत मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर कोणा सांगा तुमचा आता, माहित नाही का?
नंबर मला देत नाही काढायला भाऊ.
तर पाहू शकता मित्रांनो, जवळ जवळ शेळी बाजारामध्ये खूप चांगल्या शेळ्या येतात. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मग काका किती आणली शेळी? एकच आणली?
दादा, एकच आणली.
काय सांगली किंमत त्याची?
गावरान आहे, साडे पंधरा सांगितली.
साडे पंधरा हजार किंमत सांगायला. एक किलो याच्या खाली बकरा आहे, पाहू शकता मित्रांनो.
बकरे आहे सोबत.
साडेबारा हजार किंमत सांगायला. तर काकापाशी जवळपासच्या संपूर्ण शेळी बाजारामध्ये चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या असतात. शेळी एक नंबर आहे. पहिला रू आहे का?
पहिला पहिला
पहिला रू पा पाट आहे मित्रांनो.
बकऱ्यासोबत आहे.
तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याहत्तर पन्नास पंच्याऐंशी पस्तीस बेचाळीस.
हं. थोडी सौद्यामध्ये किंमत कमी कमी होईल ना?
हो, होईल ना कमी जास्त.
तर पाहू शकता एक नंबर शेळी आहे. काका जवळपासच्या संपूर्ण शेळी बाजारामध्ये असतात, व्यापारी आहेत. तर चांगल्या योग्य दरामध्ये तुम्हाला शेळी उपलब्ध करून देतात.
तर मित्रांनो पाहू शकता, शेळी पाळण्यासाठी शेळी पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या जवळ बाजारामध्ये भेट द्या. काका काय सांगली किंमत याची?
साडे सोळा हजार.
साडे सोळा हजाराची किंमत सांगायला तर एक बकरा आहे ना खाली, एकच पिल्लू आहे, ते पण बकरा आहे.
हा, एक बकरे. हा हा,
साडे सोळा हजार किंमत सांगायला तर किती वितान आहे?
घेऊ हिसाबानं दो- तिसऱ्या याचा नाही.
तिसऱ्या वितान आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
एकोणनव्वद नव्याण्णव सत्तावन्न छप्पन बेचाळीस.
हा, सौद्यामध्ये थोडी कमी रमी होईल ना?
हा, होणारच.
सौद्यामध्ये कमी रमी होईल मित्रांनो.
हा.
तर पाहू शकता शेळी एक नंबर आहे. या ठिकाणी मित्रांनो कोणाला बकरी पाहिजे असेल तर बकरी पण भेटणार या बाजारामध्ये. क्वालिटी पाहू शकता पिल्ल्याची. दादा किती किती किमतीपासून भेटणार तुमच्यापाशी?
अहो मी आपल्यापाशी तीन हजारापासून ते नऊ दहा आठ हजारापासून किती जसं लागेल तसं भेटतो.
तर मित्रांनो कोणाला कुर्बानीसाठी कंदुरीसाठी पिल्ली पाहिजे असेल तुम्हाला
शेड शेड जर करण्यासाठी कोणाला लागत असतील पिले तर आपल्यापाशी भेटून जातील.
हा फोन नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याण्णव चौतीस पंच्याण्णव साठ बारा.
तर या क्वालिटीमध्ये तुम्हाला पिल्ले पाहिजे असेल तर भेटून जातील. तुम्हाला पाहिजे किती पाहिजे असेल ते तेवढं उपलब्ध करून देतात. नंबर दिलाय त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर पाहू शकता आपला जवळ शेळी बाजाराचा पावसाळ्यातला बाजार पाहू शकता मित्रांनो. मार्केट का तितकं जास्त पण नाही कमी पण नाही, मीडियम मध्ये मार्केट चालू आहे. चांगल्या क्वालिटी शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो बाजारामध्ये. क्वालिटी पाहू शकता, व्यापाऱ्याच्या पण शेळ्या या ठिकाणी आलेल्या आहेत. पाहू पाहू शकता तुम्ही शेळ्याची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटी आहे.
आपण इथून काय आणला का रोड रोड.
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. या ठिकाणी या ठिकाणी संपूर्ण व्यापारी शेळ्या आहेत मित्रांनो. आणि त्या साईडला मित्रांनो शेतकऱ्याच्या शेळ्या असतात. मित्रांनो खूप दिवसापासून व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करीत होतो, मला थोडे दवाखान्याचा प्रॉब्लेम होता, माझ्या मागं लागला होता, त्यामुळे मी काही व्हिडिओ बनवू शकलो नाही. तर आजपासून तुम्हाला कंटिन्यू Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत. तर आजपासून रोज तुम्हाला जवळपासच्या संपूर्ण शेळी बाजार व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहेत मित्रांनो. आणि कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
कोंबडे आणतात हे.
हा
कोंबड्याची शूटिंग यायची घे. सिकंदर खान म्हणा घंटा लागते जवळ.
हा तर पाहू शकता मित्रांनो या ठिकाणी परभणीचे व्यापारी, लंगोटी व्यापारी यांच्या पण शेळ्या चांगल्या क्वालिटी क्वालिटीमध्ये आलेल्या आहेत. पाहू शकता तिकडे या संपूर्ण व्यापारी शेळ्या आहेत.
शूटिंग काढे कोंबड्याची व्यापारी येते, कोंबडा भारी येते याच्या का.
काय सांगली किंमत तिची दादा? हा तेरा हजार किंमत सांगायला तर गाभण आहे का? गाभण आहे, तेरा हजार किंमत सांगायला तर. गाव कोणतं आहे तुमचं? जवळ बाजार या ठिकाणी शेळी आहे मित्रांनो, तेरा हजार किंमत सांगायला तर. तुमचा फोन नंबर सांगता का? फोन नंबर सांगता का? नाही पाठ आहे का? क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, जवळ शेळी आहे.
तर पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी या शेळीचा सौदा झालेला आहे. साडेसतरा हजारांना शेळी सुटलेली आहे. दोन पिल्ले आहेत. पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. दादा, काय सांगायची किंमत त्याची?
साडेबारा हजार.
साडेबारा हजार किंमत सांगायला. शेतकरी का व्यापारी? या शेतकरी शेळी आहे मित्रांनो, साडेबारा हजार किंमत सांगायला. पहिला रू आहे का? का किती पिल्ले तिच्या खाली? दोन पिल्ले आहेत. तुमचा फोन नंबर सांगा. हां, मोबाईल नाही का? ठीक आहे मित्रांनो, शेळी पाळण्यासाठी शेळ्या पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या जवळ जवळ शेळी बाजाराला भेट द्या मित्रांनो. चांगला क्वालिटी शेळ्या भेट भेटून जातील तुम्हाला. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, दादानी आपल्या जवळ शेळी बाजारामध्ये सहा शेळ्या आणल्या होत्या. आतापर्यंत दोन शेळ्या विकलेल्या आहेत मित्रांनो, चार राहिल्या आहेत. तर पाहू शकता शेळ्या ह्या क्वालिटीमध्ये पाहिजे असेल तर तुम्हाला नंबर पण देतो. एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या असतात मित्रांनो, जवळपासच्या संपूर्ण शेळी बाजारामध्ये असतात. दादा, हिची काय किंमत सांगली हो? हिची कडेची सोळा हजार. गाभाने का पिल्ली आहेत?
एक दोन तीन चार गाबणे.
चाळीस शेळ्या मित्रांनो, गामणे शेळ्या आहेत. तर कोणाला शेळी पाळण्यासाठी पाहिजे असेल तर नंबर पण विचारतो. हिची काय म्हणली किंमत?
हिचे साडे चौदा, साडेबारा, साडे बावीस,
हिची हिची पिल्लीवाली आहे ना? पाठबकरा, तिची काय म्हणली किंमत? तुमचा फोन नंबर सांगा.
शहात्तर वीस चाळीस एकाहत्तर चौवेचाळीस.
तर मित्रांनो, आपल्या जवळपासच्या संपूर्ण शेळी बाजारामध्ये असतात. कोणाला शेळ्या चांगल्या क्वालिटी शेळ्या पाहिजे असेल, दहा पाच किती पाहिजे तितके भेट भेटून जातील तुम्हाला. नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो, या ठिकाणी संपूर्ण मित्रांनो व्यापारी शेळ्या आहेत. त्या व्यापारी शेळ्याची काही किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो. दादा, काय सांगली किंमत तिची? सोळा हजार किंमत सांगायला. तर की पिल्ले किती आहे त्याच्या खाली? एक पिल्लू आहे मित्रांनो, बकरा आहे ते पण. पहिला रो आहे का? पहिला रो आहे. आणि ही ही पण शेळी आहे. काका, काय सांगली किंमत तिची? चौदा हजार किंमत सांगायला. तर गाभण आहे का? खाली आहे, दुधाची शेळी आहे मित्रांनो. काकापाशी चांगला क्वालिटी शेळ्या भेटतील. तर तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बावन्न चौतीस ऐंशी.
सौद्यामध्ये किंमत कमी रमी होईल ना?
होईल होईल.
दोनच आणल्या?
दोन तीन एक देईन
चार आहेत मित्रांनो. या ठिकाणी दादांनी चार शेळ्या आणलेल्या आहेत. पाहू शकता शेळ्या क्वालिटी एक नंबर क्वालिटी आहेत. काय सांगली किंमत?
साडे पंधरा
साडे पंधरा हजार किंमत सांगायला. तर गाभण आहे का? पिल्लीवाली आहे? दुधाची आहे, सगळ्या दुधाची आहेत का? हिची काय म्हणली किंमत?
चौदा हजार
चौदा हजार किंमत सांगायला. आणि हिची बावीस हजार किंमत सांगायला.
बावीस हजार
पाहू शकता. पिल्ली किती त्याच्या खाली?
एकच आहे.
एक पिल्लू आहे. हिची काय म्हणले?
दिली दहा तेरा तेरा हजाराला दिली तेरा
हा, तेरा हजारला दिलेली आहे मित्रांनो शेळी, पाहू शकता. तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याऐंशी तीस चौदा अकरा झिरो सात.
तर मित्रांनो, दादा संपूर्ण जवळपासच्या शेळी बाजारामध्ये असतात. दुधाची शेळी भेटेल तुम्हाला, गाभण शेळी, पिल्लेवाली शेळी भेटेल, पाहू शकता.
तर पाहू शक पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी व्यापारी शेळ्या आहेत. का काका म्हणजे पिल्लेवाले मग दुधाच्या शेळ्या भेटणार तुमच्या?
खाली येणार या पिले एक यायचे.
पिल्ले ऐकलेत का? दुधाच्या शेळ्या आहेत मित्रांनो, पाहू शकता. पाटी आहेत मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण देतो. हिची काय म्हणली किंमत?
तिचे सांगायचे तेरा हजार रुपये.
तेरा हजार सांगायची मित्रांनो, दुधाची शेळी आहे. हिची काय म्हणली?
कमी जास्त होते. तिचे चौदा हजार रुपये.
हिची
चौदा हजार रुपये.
या हिची काय सांगली?
तिचे साडेबारा.
साडेबारा हजार किंमत सांगायचं मित्रांनो. योग्य दरामध्ये तुम्हाला शेळ्या पाहिजे पाहिजे असेल तर तुम्ही काका संपर्क करा. तिची काय सांगली काका?
साडे दहा हजार याचे पाठा.
तुमचा फोन नंबर सांगा.
नव्वद अकरा पंच्याहत्तर बत्तीस वीस.
जवळपासच्या संपूर्ण शेळी बाजार बाजारामध्ये असतात. तर कोणाला शेळी पाळण्यासाठी शेळ्या पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. काय हिची काय म्हणली किंमत? तीनशे तीस हजार. तिन्ही मित्रांनो ऑफर आहे आज, बाबांना ऑफर दिलेली आहे. तीनशे तीस हजार म्हणजे पा- पाहिजे. पिल्ले आहेत का? गाभणी आहेत? गाभणे गेलेले आहेत ना? गाभणे गेलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. दहा हजारला एक शेळी आहे मित्रांनो. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी लंगोटी परमेश्वर लंगोटी व्यापारी यांच्या विषय आलेले आहेत आपल्या जवळपास शेळी बाजारामध्ये. तर कोणाला शेळी पाळण्यासाठी पाहिजे असेल तर तुम्ही जवळपासच्या संपूर्ण अं, शेळी बाजाराला भेट देऊ देऊ शकता. विषय आणलेले आहेत मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता शेळीची.
ही काय म्हणते कोणा सोडून सोडून आणू काही.
मित्रांनो व्हिडिओ आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अशी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ Akash Suryawanshi YouTube channel तुम्हाला आजपासून कंटिन्यू व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत मित्रांनो. खूप दिवसापासून व्हिडिओ बनवण्याचा बनवण्याचा प्रयत्न करीत होतो, कारण थोडी तब्येत मी बिघडली होती, त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ बनवला नाही मी. आजपासून तुम्हाला संपूर्ण जवळपासचे संपूर्ण शेळी बाजार व्हिडिओ तुम्हाला Akash Suryawanshi YouTube channel तुम्हाला पाहायला भेटणार आहे.